मी श्रीमंत मानाचा कसबा गणपती उत्सव अध्यक्ष गुरुशांत मुकाशी, अ, शेतकऱ्याचा राजा म्हणून ओळखला जाणारा अ, सोलापूरमधील सुप्रसिद्ध व श्रीमंत मानाचा कसबा गणपती प्रतिष्ठान आयोजित या अपरा एकादशी निमित्त आज आपण मंडळाकडून अ, शहाळ महोत्सव म्हणून आपण या ठिकाणी देखावा केलेला आहे. तरी अ, या शहाळ एकूण एक हजार एक शहाळ या ठिकाणी लागलेले आहेत व झाडांची अ, देखावा म्हणून आपण झाडा नारळाची झाडांची या ठिकाणी अ, सजावट करण्यात आलेली आहे व सर्व भक्तांकडून या ठिकाणी शहाळ जे अ, गणपती बाप्पा चरणी अ, नैवेद्य म्हणून या ठिकाणी अर्पण केलेले आहेत. त्याच आपण त्या शहाळाचा आपण आज एक मोठा आरासा या ठिकाणी अ, गणपतीच्या गाभारापासून ते मंदिरात सजावट असं एक अ, विद्युत रोषणाईने आपण या ठिकाणी केलेला आहे. अ, तरी अ, सद्भक्तांनी व भ- गणेश भक्तांनी या ठिकाणी आज सायंकाळी अ, सात वाजता अ, महाआरतीचे आयोजित केलेले आहेत. तर या महाआरतीला उपस्थित राहून गणेश भक्तांनी लाभ घ्यावा व शहा महोत्सवाचा आज आणि उद्या ह्या दोन दिवसीय अ, चा महोत्सवाचा कार्यक्रम असून त्या सर्व भक्तांनी ह्या शहा महोत्सवाचा अ, लाभ घ्यावा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव शुभकार्येषु सर्वदाः. सोलापूरमध्ये शेतकऱ्यांचा राजा म्हणून श्रीमंत मानाचा कसबा गणपतीच्या वतीनं, सर्व सद्भक्तांच्या वतीनं एक सुंदर अशी आज अपरा एकादशी निमित्त शहाळाची पूजा मोठ्या वैभवानं अत्यंत मांगल्यमय वातावरणामध्ये येथे संपन्न झालेला आहे. शहाळ हिरवं नारळ म्हणतात, एक पूर्णतेचं एक फळ, त्याला श्रीफळ सुद्धा म्हटलं जातं. कुठल्याही धार्मिक कार्यामध्ये, मग विवाह असो, वास्तुशांती असो, प्रत्येक धार्मिक कार्यामध्ये श्रीफळाशिवाय कुठली पूजा संपन्न होत नाही. म्हणून शहाळ नारळाला श्रीफळ सुद्धा म्हटलं जातं.
एक संपूर्णतेचं प्रतीक म्हणून नारळाची पूजा विशेषतः केलं जातं. आजच्या या विज्ञान युगामध्ये केमिकलयुक्त आज सर्व ठिकाणी रासायनिक द्रव्याचा वापर करून सगळं पिकवलं जातं, पण जगात नारळ श्रीफळ असं एकमेव फळ आहे की त्यात आपण काही घालू शकत नाही. कारण नारळ हा आकाशात म्हणजे उंच हवेत तो नारळ श्रीफळ तयार होतो, पण म्हणून नारळामध्ये कुठलंही असं एकच फळ आहे श्रीफळ, त्यात कुठलंही केमिकल घालता येत नाही. केमिकल विरहित म्हणून शुद्धतेचं प्रतीक म्हणून प्रत्येक धार्मिक कार्यात, प्रत्येक शुभ कार्यात श्रीफळाला अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण ते पूर्णत्वाचं प्रतीक आहे. एक नकारात्मक दूर करून सकारात्मक ऊर्जा देण्याचं काम हे श्रीफळ करत असतो. म्हणून प्रत्येक धार्मिक कार्यात आज आमच्या येथे श्रीफळांनी युक्त असं गणेशाची चरणी मोठ्या भक्ती भाविक भक्तांनी आपापली सेवा रुजू करत केलेले आहेत. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.